Guys, welcome to my channel. तर मी आज म्हणणार आहे थोडं गाणं गाऊन, म्हणजे प्रॅक्टिस करणार आहे आणि के के मास्टर मला शिकवणार आहे.
अच्छा.
कसं माझं सूर तार मिळतं हे मला पण नाही माहिती, पण ते म्हटले की थोडंसं तुला प्रॅक्टिसची गरज आहे, बाकी सगळं येतं. <laughs> तर बघूया किती गरज आहे आणि मी किती ट्राय करू शकते. चला मग स्टार्ट करूया.
हम्म.
हम्म.
रुको जरा, सबर करो.
हम्म.
हम्म.
तुम्ही किती बी जपाव,
तुम्ही कितीही जपाव,
तुम्ही कितीही जपाव,
तुम्ही कितीही जपाव,
जीवाच्या पलडनात,
जीवाच्या पलनात,
बैगन.
जीवाच्या पलडनात.
जीवाच्या
लेकिन एक सेकंड.
पलनात.
जमतंय. खरं प्रेम एक दिवस करत घात,
खरं प्रेम एक दिवस करत या घात,
खरं प्रेम एक दिवस करत घात.
खरं प्रेम एक दिवस करत या घात.
वा वा वा, जमतंय की.
शाबास.
जमलं काय? जमलं काय? मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
जमलं जमलं.
मी फर्स्ट टाइम ट्राय केलाय आणि पंच बिलकुल नाही मारायचं बरं का. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नवीन काहीतरी युनिक घेऊन येणार. आणि thank you, तुम्ही मला एवढं शिकवलं त्याबद्दल.